मुलीवर लैंगिक अत्याचार हत्या प्रकरणात महेश गायकवाड यांचे गंभीर आरोप. विशाल गवळी हा भाजपचा कार्यकर्ता, त्याच्या कुटुंबाचा भाजपचा प्रचार करतानाचा व्हिडिओ दाखवत त्याचे कुटुंब भाजपमध्ये सक्रिय असल्याचे बोलले. भाजपचे पदाधिकारी गप्प का असा सवाल करत बोलले की विशालला फाशी होणार किंवा एन्काउंटर होणार याची शाश्वती नाही. भाजप पाठीशी घालत असल्याचा संशय व्यक्त करत बोलले की विशाल गवळीला फाशी किंवा एन्काउंटर झाला नाही तर उग्र आंदोलन करणार. माझ्यावर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला, अद्यापही आरोपी फरार आहेत, अशा महेश गायकवाड यांनी सांगितले.
कोण कोण आहे? कोण कोण आहे भाऊ त्याचा?
देऊ का व्हिडिओ? फॅमिली त्याचे फोटो आहेत ना, फोटो पण दे ना.
हां. कुठे आहे?
अख्खा कुटुंब, अख्खा कुटुंब आहे माझ्या.
हा जो आरोपी आहे त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल असताना त्याला भाजपचे माजी आमदार सोडवायचे, त्याला कोणत्या प्रकारचं भय राहिलं नव्हतं, सर्रास त्याला मदत मिळायची. जर त्यावेळेस त्याला सोडवलं नसतं तर आता या मुलीवरती परिस्थिती आली नसती. आज त्याला फाशी किंवा एन्काउंटर हे होणं हे संशयास्पद आहे. जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, कल्याण पूर्वेची जनता शांत बसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये अतिशय उग्र आंदोलन होतील. मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं, मी वेळोवेळी गेल्या तीन ते चार वर्षापासून पाठपुरावा करतोय की या ठिकाणी पोलीस बळ कमी आहे, पोलिसांची संख्याबळ कमी आहे, बीट मार्शल कमी फिरतायत. कल्याण पश्चिमेला तीन पोलीस स्टेशन, महात्मा फुले, खडकपाडा, बाजारपेठ या ठिकाणी तेवढेच मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असताना देखील एकच इन्चार्ज आहे. या ठिकाणी पोलीस बळ वाढवले वाढवायला पाहिजे होती. आत्तासुद्धा वेळ गेली नाही, इथे पोलीस बळ वाढवलं पाहिजे. माझ्यावरती भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला, ते अजूनही आरोपी फरार आहेत. याला याला कोण देतोय, यांना आसरा कोण देतोय? भाजप. भाजपाने या ठिकाणी गुंडशाही वाढवण्याचं काम केलंय, माझा असा आरोप आहे.
कशावरनं तुम्ही?
आपल्याला मी पुरावे देतोय, ते पुरावे आपण जनतेसमोर दाखवा. जो आरोपी या गुन्ह्यामध्ये आहे तो भाजपचे त्यांचं पूर्ण कुटुंब काम करत होतं. या इलेक्शनपासून पहिल्यापासून ते भाजपाच्यामध्ये सक्रिय आहेत. तर अशा व्यक्तीला भाजपने जर मुख्यमंत्र्यांनी जर आज पाऊल उचललं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही उग्र आंदोलन करू. जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तोपर्यंत कल्याणपुरीची जनता शांत बसणार नाही.